सुरुवात महाराष्ट्र शासनाने मोठ्या गाजाबाजामध्ये आम्ही मराठा समाजाला कुणबी संबोधावं अशा रीतीने असा जी आर जाहीर केला आणि अशी टिमकी मारली किन्न मी मी की न सुटणारा प्रश्न आम्ही सोडवला मी दुर्दैव असं म्हणेन की भारतीय जनता पक्षाने सर्वांनाच फसवलं समिती होती समितीलाही फसवलं होतं ज्युडिशियल कमिटी होती शिंदे होते त्यांनाही फ फस, फसवलेलं आहे आणि त्याच्याच बरोबर मराठा समाज जरांगे पाटील आणि कुणबी यांनाही फसवलं आहे अशी असणारी परिस्थिती आहे <laughs> म्हणजे कोणाच्याच हाताला काही लागलं नाही अशी असताना परिस्थिती आहे वंचित बहुजन आघाडीची जी भूमिका होती की ओबीसीचं आरक्षण ओबीसीलाच राहिलं पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्यांचं ताक हे वेगळं असलं पाहिजे ही भूमिका शासनाने घेतली नाही तर शासनाने सर्व मराठा हे कुणबी समजावेत म्हणून असा जो जी आर काढला त्या जी आरच्या माध्यमातून मी मगाशी जसं म्हणालो की पूर्णपणे भारतीय जनता पक्षाने सर्वच राजकीय पक्ष मग तो एन सी पी असेल अजित पवारांचा असेल किंवा शरद पवारांचा असेल किंवा एकनाथ शिंदे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील या सगळ्यांना गंडवलं असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे फसवलं सुद्धा असं म्हणणार नाही पण भारतीय जनता पक्षाने त्यांना पूर्णपणे गंडवलं असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे आणि त्याचं कारण असं आहे की सतरा दहा दोन हजार तेवीस रीट पिटिशन नंबर फोर फोर सेवन सिक्स ऑफ टू झिरो झिरो टू जगन्नाथ डी होले विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र हा निर्णय जो आहे तो हायकोर्टचे माजी न्यायाधीश मारला पार्ले आणि ए एस बग्गा या दोघांनी दिलेला आहे या दोघांनीही या जजमेंटच्या पॅरा तेरामध्ये जे नमूद केलेलं आहे ते मी आपल्यासमोर या ठिकाणी वाचून दाखवतो कारण का ते महत्वाचं आहे अशी असणारी परिस्थिती आहे इफ द इम्पंज डिसिजन विच इज बेस्ड ऑन सोल डॉक्युमेंट इज एक्सेप्टेड इन द इंस्टन्स केस द एंटायर मराठा कम्युनिटी इन द स्टेट ऑफ महाराष्ट्रा विल हॅव टू बी एक्सेप्टेड टू बी बिलॉंगिंग टू बी दॅश अदर बॅकवर्ड क्लासेस अँड दिस वुड रिझल्ट इन नथिंग शॉर्ट of social absurdity the original register which we have pursued by us proves the document submitted by the complainant and at no point of time the absurdity was challenged by the respondent number 3 before the committee the committee decision the decision of the committee validating caste claim of respondent number 3 is without reason and the conclusion arises in the impugned decision, totally lacks the educator parameter. as the caste verification act has been brought into force from 1810-2001, the committee is a quasi-judicial body and its findings are required to be supported by reasons on assessment of evidence placed before <coughs> it by the respective parties. the committee's findings are thus grossly एरेनियस ऑन दिस अकाउंट ॲज वेल अँड सच फाइंडिंग विदाउट सेटिंग आउट द रिझन देअर ऑफ आर ॲप इनिशिओ वाईल्ड आता या निर्णयाप्र निर्णयाप्रमाणे सर्वच मराठा समाजाला कुणबी संबोधिता येत नाही त्याच्या अगोदरच्या पॅरेग्राफमध्ये कुणबी ही काही जात नाही तर कुणबी हा व्यवसाय आहे असं नमूद करण्यात आलेला आहे हा निर्णय सुप्रीम कोर्टातही गेला आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा शिक्कामोर्बत त्या ठिकाणी मारलेला आहे की सर्वच मराठा ही कुणबी आहेत असं सरसकट त्या ठिकाणी धरता येत नाही आणि म्हणून जो निर्णय भारतीय जनता पक्षाने जी आर मार्फत काढला तो मगाशी मी म्हटल्यास प्रमाणे गंडवणारा आहे फसवणारा आहे त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील त्यांची समिती होती त्यालाही फसवलं आहे ले, गंडवलेलं आहे जस्टिस शिंदे सिं, यांची कमिटी होती त्यालाही त्या ठिकाणी गंडवलेलं फसवलेलं आहे जनांगे पाटील आंदोलनात बसले होते सगळे कार्यकर्ते त्यांना असताना फसवलेला आहे गंडवलेला आहे अशी असणारी परिस्थिती आहे जेव्हा सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की सर्वच मराठ्यांना कुणबी म्हणून आपल्याला संबोधता येत नाही त्यावेळेस या हा जी आर बेकायदेशीर आहे कायद्याला धरून नाही एका इस्टॅब्लिश निर्णयाच्या विरोधात आहे आणि म्हणून जो काही आनंद मराठा समाज व्यक्त करतोय तो क्षणिक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो कारण का हा निर्णय ज्या ज्या वेळेस कोर्ट केला जाईल त्या त्यावेळेस ज्युडिशरी ही या निर्णयाच्या बाजूने उभी राहील आणि जिथे दोन हजार तीन साली निर् दोन हजार सहा साली निर्णय आलेला आहे तर ह्या दोन हजार सहा सालच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टामध्ये मी जसं म्हटलं चॅलेंज केलं होतं ते आता चॅलेंज करण्याची जागा सुद्धा राहिलेली नाही फार फार तर रिव्ह्यू पेटिशन किंवा <coughs> क्युरेटिव्ह पेटिशन हे दोन त्या ठिकाणी फक्त टाकता येतात अशी परिस्थिती आहे तेव्हा भारतीय जनता पक्षाला माझा असणारा सवाल आहे की तुम्ही जाणीवपूर्वक या सगळ्या लोकांना गंडवलत का फसवलत का याचा खुलासा तुम्ही पहिल्यांदा त्या ठिकाणी केला पाहिजे आणि दुसरा ओबीसींचा असणारा इश्यू आहे हे, हे, हे जजमेंट जरी अस्तित्वात असलं तरी ओबीसीना स्वतःच्या अधिकारासाठी लढावं लागेल मोर्चे काढावे लागतील आंदोलनं करावे लागतील बैठका घ्याव्या लागतील आणि ओबीसीचे जे मंत्री आहेत त्यांनी कॅबिनेटमध्ये कशा रीतीने प्रेशर घालायचं प्रेशर ठेवायचं याचाही ओबीसी मंत्र्यांना विचार करणं गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आपण आता विचार विचार करावा की राजीनामा द्यावा भजबळांनी असं वाटतं तुम्हाला नाराजी व्यक्त करून कॅबिनेट सोडून गेलेले आता तो त्यांनी ठरवायचा आहे की राजीनामा द्यायचा की न द्यायचा हा त्यांनी ठरवला पाहिजे आता तुम्ही जे सांगितले की त्या अंतर्गत म्हणजे आरक्षण देता येणार नाही ना ना। परंतु मनोज नारांगे पाटील हेच म्हणत आहेत की आम्ही स्टेज वरती शब्द घेतलाय राधाकृष्ण विखे पाटलांना विखे पाटलांचा की जी आर मध्ये आम्ही चेंजेस पण आणू शकतो मग आपल्याला या संदर्भात जी आर मोठा की जजमेंट मोठ जजमेंट मोठ त्याच्यामुळे जजमेंटनी एकदा असं म्हटलं की सर्वच मराठ्यांना कुणबी म्हणून संबोधता येत नाही असं ज्यावेळेस म्हटलेलं आहे त्याला तुम्ही ओव्हरकम कसं करणार हे जजमेंट आम्हाला माहीत होतं आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीने जी भूमिका घेतली होती की ओबीसीचं आरक्षण ओबीसी न राहू द्या मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्याला वेगळं आरक्षण तुम्हाला द्यावं लागेल आणि ते जर वेगळं आरक्षण दिलं असतं तर त्याचा पॅरामीटर सरकार कोर्टाने पाहून त्यांचं कन्फर्म केला असता असं मला वाटते आपण ज्या पद्धतीनं मनोज जरांगी पाटलांनी दोन मुद्दे काढले ते म्हणजे हैदराबाद गॅझेट आणि आता सातारा गॅझेट या गॅझेटचा बाबतीत <coughs> परिणाम होऊ शकतो किंवा तो तरी मराठा समाजाला दिलासादायक आहे अजिबात नाही याचं कारण की हे दोन्हीही जे गॅझेट जे आहे ते वीस सालचे गॅझेट्स आहेत परंतु एकोणीसशे तीस साली सेकंड राऊंड रौन, टेबल कॉन्फरन्स झाल्यानंतर गवर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट हा पब्लिश झाला <coughs> आणि गवर्मेंट ऑफ इंडिया ऍक्ट पब्लिक झाल्यानंतर त्याच्यामध्ये एस सी आणि एस टी यांच्या असणाऱ्या दोन वेगवेगळ्या शेड्यूल्स राज्यभर हे पब्लिश करण्यात आले की कोण एस सी आहे है कोण ट्रायबल आहे तशा रीतीने इतर मागासवर्गीय कोण याचा नाही, निघाला ना त्याच्यामुळे एकोणीसशे च्या अगोदरची जे आहेत त्याला तसा फारसा कायद्याचा आधार नाही असं मी त्या ठिकाणी मानतो मूळ मागण्या ज्या

की तेरामध्ये असं म्हटलेलं आहे की सगळं मराठ्यांना कुणबी म्हणून संबोधिता येणार नाही आणि तसं करणं चुकीचं आहे असं त्यांनी नमूद केलेलं आहे त्याच्यामुळे एकदा कोर्टाने निर्णय दिला तर तो, तो फायनल आहे त्या ठिकाणी त्याच्यामुळे आता कितीही पब्लिकली आपण म्हणायला लागलो की सर्वच मराठा कुणबी आहेत कायद्याने त्याला काहीच अधिकार नाही अशी असणारी परिस्थिती आहे पण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणतात चौकटीत आरक्षण तसाच निर्णय पुढे केलं मी आपल्याला आता असणारं जे जजमेंट आहे ते वाचून दाखवलेलं आहे हे जे मुंबई हायकोर्टाचं जजमेंट जे आहे ते सुप्रीम कोर्टाने कन्फर्म करून दिलेलं आहे त्याच्यामुळे आता सुप्रीम कोर्टा पुढे असणारं मी जसं म्हणालो की रि रिव्ह्यू पेटिशन नव्हतं किंवा क्युरेटिव्ह पेटिशन सुद्धा नव्हतं त्याच्यामुळे हा निर्णय फायनल झालेला आहे त्याच्यामुळे म्हणून मी म्हटलं की भारतीय जनता पक्ष गंडवतोय आणि फसवतोय हे त्यांनी थांबवावं अशी असणारी परिस्थिती आहे नाही याच्यामध्ये मी याचं करत नाही करंडवलेलं आहे आणि फसवलेलं आहे पण तण नाही कळत नाही तना काल सुनील तटकरे म्हणाले माध्यमांशी बोलताना की आम्हाला जी आर चा अभ्यास करावा लागेल याचा अर्थ अजिप यांच्या राष्ट्रवादीला विश्वासत घेतलं नाही असं म्हणायचं ते मला माहिती नाही जजमेंट दिलेलं आहे कोटाचं जजमेंट आहे जसं तुम्ही ॲडव्होकेट आहात मनोज जरांगेन सोबत देखील एक ॲडव्होकेट आणि ॲडव्होकेटची टीम असते त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली नसेल किंवा त्यांनी असं मी मी जजमेंटही वाचून दाखवलं कुठच्या सालचं आहे तेही वाचून दाखवलं पार्टीज कोण आहे तेही वाचून दाखवलं दोन हजार सहा ए या, आय या आरमध्ये कोर्ट झालेला आहे तेही मी असा त्या ठिकाणी आपल्याला वाचून दाखवलेलं आहे त्याच्यामुळे आता हा एका अर्थाने प्रश्न सर्व मराठा कुणबी आहे असा जो इश्यू होता त्याला कोर्टाने फुलस्टॉप केलेला आहे त्याच्या जा पुढे जात जाता येत नाही तुम्हाला त्याच्यामुळे जे म्हणालो की वंचित बहुजन आघाडीने जो, जो, जो तोडगा मांडला होता की ओबीसीच्या आरक्षणामधून मराठ्याला देण्याच्या ऐवजी मराठा समाजाचं वेगळं ताट करून त्याला असणार आरक्षण द्या तर ते टिकणार राहील अशी असणारी परिस्थिती आहे

आणि जस दस जसा वेळ जाईल तस तसं आपल्याला लक्षात येईल की ह्या निर्णयामुळे मोहळ उठून काही जणांना जे आरक्षण मिळत होतं कदाचित त्यांना आरक्षण मिळणार नाही अशी परिस्थिती आहे म्हणजे हा जो मोहळ तुम्ही बोलताय येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीला समोर ठेवून हे सगळं करण्यात आलं असं तुम्हाला कारण त्या पद्धतीने ते दाखले तयार केले जातील आणि पुन्हा ओबीसी मधून आपण उमेदवार होऊ अशा प्रकारे तयार करण्यात फळी तयार केली जाणार आहे आता सर्टिफिकेट मिळालं तर मी ओबीसी मधनं उभं राहणारच ती कॉन्टेस्ट होणारच त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आता या मारला पारलीच्या निर्णयाप्रमाणे स्क्रुटिनी कमिटीला जे आहे ज्यांच्या जे ज्यांच्या रेकॉर्ड मध्ये मराठा आहे त्यांना कुठे सर्टिफिकेट तुम्हाला देता येणारच या निर्णयाप्रमाणे नुसतं सर्टिफिकेट कॅन्सल होईल एवढं नाही तर ज्यांनी व्हॅलिडिटी दिलेली आहे त्यांनी कोर्टाच्या निर्णयाला लावलून व्हॅलिडिटी दिलेली आहे म्हणून त्याच्या विरोधात सुद्धा कारवाई होऊ शकतो समिती होती जी त्याच्यामध्ये पण कुणबी कुणबी मराठा आणि मराठा कुणबी हे असे याच्यामध्ये जर वंशावळ सापडली तर त्यांना ते दाखले ओबीसीचे दाखले देण्यात येतात असं स्पष्ट दिले तर ते दाखले देण्यात आले तर ते कोर्टाच्या म्हणजे तांत्रिक बाजूने ते व्यवस्थित असतील किंवा मी तुम्हाला असं जे वाचून दाखवलेलं आहे ते जजमेंट असं म्हणत की सर्व मराठ्यांना कुणबी म्हणून संबोधता येत नाही कुणबी कुन्दी हा कुणबी पण सर्वच मराठे कुणबी आहेत असं नाही तेव्हा ज्याच्या सर्टिफिकेट वरती मराठा आहे त्याला माझा व्यवसाय हा कुणब्यांचा व्यवसाय होता हे त्याला सिद्ध करावं जे वर्षांचे काम सर सात हजार गावांमध्ये नोंदीच नाहीत आणि अडीच हजारपैकी जर आठ हजार फक्त व्हॅलिड होत असतील अडीच लाखापैकी आठ हजार फक्त व्हॅलिड होत आहेत याला काय म्हणायचं फस्ट गेली याला फस्ट गेली विकास करायचा नाही ऑल्टरनेटिव्ह सोर्स ऑफ लाईव्हलीहूड हे निर्माण करायचं नाही शासनाची तिजोरी फक्त लुटण्याच्या पलीकडे तिचा वापरच करायचा नाही आणि मग बेरोजगारी वाढली की मग त्या बेरोजगाराला आरक्षणाचं गाजर हे त्याच्या पुढे नाचवायचं आणि तू उत्तीर्ण झाला की तुला नोकरी लागली त्याच्यामध्ये त्याच तीस वर्षाचं वय निघून जात आणि मग तुझी तीस वर्ष झाली आता तू नोकरीला अनफिट आहे कोण मोकळवायच आरक्षण बिलकुल टिकणार नाही प्रश्न असा आहे की आंदोलन सुरू पहिले चार दिवस सरकारनं कुठल्याही पद्धतीचा प्रतिनिधी आला नाही आणि कोर्टाच्या रेट्या तयार करून किंवा कोर्टाच्या आडून शासनानं या आंदोलनावर दबाव वाढवला का कारण ज्या मोडवर होता आणि महाधिवक्ता स्वतःच कोर्टामध्ये आर्ग्युमेंट करताना म्हणतो तुम्ही निर्देश द्या तुम्ही द्या अशा पद्धती तुझी आर्ग्युमेंट करत होते दुर्दैवाने मी असं म्हणेन की पोलिटिकल लिडरशिप राहिलेलीच नाही डिसिजन मेकिंग लीडरशिप जी पाहिजे ती डिसिजन मेकिंग पोलिटिकल लीडरशिपच राहिलेली नाही आहे त्याच्यामुळे पोस्टपोन करणारी ही लीडरशिप त्या ठिकाणी राहिलेली आहे आणि पोस्टपोन करणारी लीडरशिप असल्यामुळे कोणीतरी मला आधार द्यावा अशीच ती परिस्थिती आहे पण मी स्वतःहून तो निर्णय कधीच घेत नाही सरकारबद्दल थँक्यू